राम राम मंडळी, चला तर पटपट बघूयात उद्याच्या bank Nifty, Nifty fifty, C N X फायनान्सचे काही लेवल्स. तर तुमच्यासमोर निफ्टी बी निफ्टी बँकचा चार्ट दिसत असेल आणि तुम्ही काही लोकांनी यूट्यूबचा तो जो थंबनेल असतो तो वाचून तुम्ही आला असेल की अरे असं कसं पडणार आणि असं कसं गॅपअप होणार. कारण यामध्ये काही लोकांनी मला शिवाय घातल्या असतील <laughs> की मला अरे यार आम्ही तर पुट घेऊन बसलो आहे आणि अजून खूप खाली येणार, मार्केट एवढं वरती गेलेलं आहे आणि तू हा काय सांगायला लागला की मार्केट वरती जातं आहे, असं असंही काही लोक विचार करून आले असतील. आणि काही लोकांनी असाही विचार केला असेल की खूप मार्केट पडलं आहे, आता उद्या मंडेला गॅपअप होईल. काही लोक असाही विचार करून अरे हा बरोबर जे बोलतोय का, जे ते बरोबर आहे का, असा विचार करून काही लोक आलेले असतील. तर मी जस्ट एक लॉजिक आहे, त्या लॉजिकप्रमाणे मी सांगतो, मला काय वाटतं ते मी त्याच्याबद्दल सांगतो तुम्हाला. ठीक आहे, आपण एक पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवर बघूयात. पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवर मला असं दिसतंय, ठीक आहे, बघा हॉरिझॉन्टल लाईन हा हा छानसा सपोर्ट होता, म्हणजे खूप वेळ आला होता fifty three thousand four ninety nine. आपण फिफ्टी थ्री थाउजंडच फिफ्टी फोर थाउजंडच पकडूया ना, म्हणजे हा fifty three thousand nine sixty eight आणि त्याच्या जवळपास हा एक fifty three thousand nine forty three. इथे खूप लोकं होती, बायर्स लोकं होती आणि म्हणजे सा सारखा सारखा तो सारखा सारखा मार्केट खाली आला, इथूनच वरती गेलं, परत इथूनच वरती गेलं, परत खाली आलं, इथे थोडासा स्ट्रगल केला आणि परत तिथून खाली आलं. ठीक आहे, हा सिनारिओ झाला. पण काय माहिती आहे का आता तुम्ही डेली टाईम फ्रेमवर जा, डेली टाईम फ्रेमवर बघाल की मार्केट इथून किती वेळा आलेलं आहे वरती, बघा तीन तीन वेळा market fifty three eight thirty फोरचा support घेऊन आलेलं आहे तीन वेळा. बघा इथे आपण जर बघूयात एक, दोन आणि तीन इथे सपोर्ट घेतलेला आहे. तर इकड इकडे जे बायर्स असतील ते काय केले, त्यांनी काय केलं असेल शेवटच्या वेळेला कदाचित बाईंग केले असेल आणि त्यानंतर डायरेक्ट मंडेला ते काय करतील, गॅप अप करतील जवळजवळ फिफ्टी थ्री थाउजंडच्या वरती, फिफ्टी थ्री थाउजंडच्या वरती म्हणजे फिफ्टी फोर थाउजंड. इथे आपली जी लाईन आहे आपण त्याला लाईन ड्रॉ करूया, वेगळा कलर देऊया म्हणजे आपल्याला काय व्हाईटवाला fifty four thousand zero one seven इथे गॅप अप ओपन करतील. कारण मी तो तेच लॉजिक आहे, मार्केटने खूप छान असं कंटिन्युअस एकाच वेने मुवमेंट दिली, एकाच वे कधी मार्केट मुवमेंट देत नाही, एकाच वे म्हणजे कंटिन्युअस मार्केट खाली पडत गेलं. जर तुम्ही पाच मिनिटाच्या टाईम फ्रेमवर बघाल तर मार्केट कंटिन्युअस.
इथून इथं इथं जे मार्केट ओपन झालं नऊ पंधराची कॅन्डल थोडंसं वरती गेलं आणि कंटिन्युअस मार्केट खाली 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 पडत आलं. कारण की मार्केटचा हा नेचर नसतो, मार्केट खाली येतं, तिथून बाउन्स बॅक करतं आणि परत वरती जातं, असं असतं. रिव्हर्सल होतं मार्केट मोस्टली. पण हे मार्केट कंटिन्युअस खाली गेलं तर हे आता इकडे जे बायर्स बसले असतील, जे फिफ्टी थ्री सेवन सेवन एटचे इथे बाय बायर्स बसले असतील, ते ते काय करणार, मार्केटला डायरेक्ट गॅप अप ओपन करून देणार मंडेला. आणि ज्या लोकांनी सगळ्यांचे जे ज्यांनी पुट घेतले असेल किंवा काही लोकांनी शॉर्ट केला असेल किंवा काही लोकांनी बँक निफ्टीच्या फ्युचरला शॉर्ट केला असेल, सगळ्यांचे स्टॉप लॉस हिट होतील आणि सगळे बाहेर होतील आणि त्यांना दोन दिवसात जे काय त्यांचं ट्रेलिंग स्टॉप लॉस म्हणा किंवा लॉस होऊ शकतो. मार्केटमध्ये हीच गोष्ट असते की ते एकमेका एकमेकांचे सेलर आणि बायर एकमेकांची वाट लावत असतात. कोण कोणाची वाट लावेल आपल्याला फक्त ते बघायचं असतं ॲज अ रिटेलर आणि आपल्याला त्यांच्यासोबत जायचं असतं. ठीक आहे. तर त्यामुळे मला असं म्हणायचं आहे की जर तुम्ही नुसते बायर असाल, म्हणजे पुट बायर किंवा कॉल बायर, तर शक्यतो नेकेड पोझिशन घेत नका जाऊ. What is the meaning of naked position? Naked पोझिशनचा अर्थ काय? नुसता पुट घेणे किंवा नुसता कॉल घेणे, आदल्या दिवशी घेणे, दुसऱ्या दिवशी विकणे, अशी प्रोसेस करू नका. आदल्या दिवशी म्हणजे गुरुवारी समजा आपण एक कॉल घेऊन ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशीसाठी तो ठेवायचा आपल्याकडे. म्हणजे आपण मोस्टली intraday ट्रेडर काय करतात, आजच्या आजच घेतात आणि आजच्या आजच विकतात, त्याला intraday. पोझिशनल ट्रेडर म्हणजे काय, आज घेणे आणि दोन तीन दिवसानंतर विकून टाकणे. तर आज बाय करतात, समजा सोमवारी बाय केला आणि मंगळवारी तो विकला, कोणताही पुट बाय केला आणि मंगळवारी तो विकला लॉस किंवा प्रॉफिटमध्ये. तर माझ्या मते असं असू नये. काय असावं, जर एक तरी तुम्ही किंवा कुणीही ॲज अ ट्रेडर दोन्ही घ्यावेत, कॉल आणि पुट दोन्ही, काहीतरी कॉम्बिनेशन असतं, खूप साऱ्या गोष्टी असतात, सेलिंग पण करतात, बाईंग पण करतात, हेज करतात, ह्या गोष्टी असतात. तर त्या गोष्टी करण्यासाठी जास्त फंड लागतो, म्हणून काही लोक त्या गोष्टी करत नाहीत. त्यापेक्षा मैं सीधा बाय ही करतो ना, मी मी फक्त बायच करतो ना, मी पुट बाय करतो, मी कॉल बाय करतो, असा विचार करतात आणि ते पोझिशन घेऊन ठेवतात. मग अशा विचाराने लोक येतात आणि लोक म्हणजे ॲज अ ट्रेडर मीही काही दिवसापूर्वी असाच होतो, काही वर्षापूर्वी म्हणा किंवा काही दिवसापूर्वी आज म्हणा, दिवसापूर्वीच्या ऐवजी माझ्या मते वर्षापूर्वी <laughs> हे बेटर पडेल. तर मी सुद्धा तसंच घ्यायचो की आ, चला उद्या मार्केट वरती जाईल, आणि मला त्यामध्ये खूप लॉसेस झालेत. मी खूप लॉसेस ते केले. तुम्ही कालचा व्हिडिओ पाहिला असेल की मग मी माझ्यावर डिसिप्लिन ठेवला आणि डिसिप्लिन ठेवला तर म्हणजे काय, मी कोणतीही रात्रीची पोझिशन घेऊन ठे जाणार नाही.
आरामात झोप काढणार. उगाचच रात्री विचार करणार अरे उद्या काय होईल, उद्या काय होईल, त्यामध्ये झोप नाही येणार. त्यापेक्षा जे काय आहे ते intraday करायचं, आज घ्यायचं उद्या विकायचं, किंवा जर तसं जमत नसेल तर हेज करून जायचं. ठीक आहे. तर मला असं वाटतं की सोमवारी डायरेक्ट चोपन्न हजारच्या वरती मार्केट ओपन होईल. निफ्टी बँक खूप पडला पण निफ्टी फिफ्टी जास्त पडला नाही, कारण की तो स्ट्रॉंग आहे. ठीक आहे, तर आपण तेही बघूयात. तर निफ्टी बँककडे आता उद्या जर गॅपअप झाला, जर fifty four thousand gap up झाला ना, तो डायरेक्ट इथपर्यंत येऊ शकतो fifty four thousand two thirty three. कारण की खूप लोक इथे बसले आहेत आणि खूप लोकांनी पुट बाय केला असेल समजा, ते शॉर्ट कव्हरिंग करतील आणि मग काय करतील, फिफ्टी फोर थाउजंडचे मार्केट वरती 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 जाईल. पहिला रेजिस्टन्स कदाचित इथे येऊ शकतो फिफ्टी फोर थाउजंड वन फिफ्टीच्या आसपास येऊ शकतो आणि तो ब्रेक केला तर मग fifty four thousand two thirty three आणि तो ब्रेक केला तर fifty four thousand three one nine. ठीक आहे. पण जर समजा आता आपण असं नाही की गॅपअपच ओपन होणार, जर समजा चुकून मी चुकीचा ठरलो, market direct fifty three thousand seven eighty थ्रीच्या खाली आलं, ठीक आहे, fifty three thousand seven eighty थ्रीच्या खाली आलं तर मार्केट इथपर्यंत जायचे चान्सेस आहेत fifty three thousand seven forty seven आणि त्याच्या अगोदर एक आपला सायकोलॉजिकल लेवल बघूयात fifty three thousand five hundred इथपर्यंत जाण्याचे चान्सेस आहेत. जर fifty three thousand seven seven eighty एटला fifty three thousand seven seven एटला break केलं तर डाऊन साईडला. ठीक आहे. आणि जर आसपासच ओपन झाला आसपासच ओपन झाला मग मार्केट पुन्हा वरती जाताना कदाचित फिफ्टी फोर थाउजंडचा काय घेऊ शकतो, रेजिस्टन्स घेऊ शकतो आणि पुन्हा मार्केट खाली येऊ शकतो. ठीक आहे. त्यानंतर आपण बघूयात निफ्टी फिफ्टीचा चार्ट. निफ्टी फिफ्टी निफ्टी फिफ्टीकडे बघितल्यावर असं लक्षात येतं, बघा निफ्टी बघा निफ्टी फिफ्टी कुठं पडला, इथून चालू झाला फ्रायडेचा जो डेटा आहे बघा, इथून किती two forty five to one fifty eight, almost शंभर पॉईंटच्या आसपासच पडला तो. ठीक आहे. तर आपण बघूयात काही लेवल्स ड्रॉ करूयात. हा आहे twenty six thousand two seventy three आणि इथे आहे twenty six thousand one seventy five. आपण एक ट्रेंड लाईन ड्रॉ करूया वरून, जी वाकडी तिकडे असते ती ट्रेंड लाईन, जी सरळ असते ती हॉरिझॉन्टल लाईन. तर इकडे आपण बघितलं बघा, बघू बघितलं असं लक्षात येतं की हा झाला शोल्डर, हा झाला हेड आणि हा झाला परत शोल्डर. जर हा ब्रेक केला वरच्या साईडला तर मार्केट पुन्हा two twenty six thousand two seventy थ्रीपर्यंत जाऊ शकतो. कधी, जेव्हा इथे कुठेतरी ओपन झाला, जवळपास ओपन झाला आणि वरती ब्रेक केला तर तो जाऊ शकतो twenty six thousand two seventy three. आणि समजा डायरेक्ट गॅपअपच ओपन झाला, जसं मी आता बँक निफ्टीबद्दल बोललो, गॅपअप ओपन होईल कदाचित, हाही गॅपअप ओपन झाला समजा इथे ह्याच्या आसपास twenty six thousand two the thirty फायच्या आसपास जर ओपन झाला तर market twenty six thousand two seventy three आणि त्यालाही ब्रेक केल्यावर ट्वेंटी सिक्स थाउजंड थ्री हंड्रेडपर्यंत जाऊ शकतो, जो की आपल्या निफ्टी फिफ्टीचा ऑल टाईम हाय असेल. ठीक आहे. आणि जर गॅप डाऊन झाला, समजा गॅप डाऊन झाला तर कुठे गॅप डाऊन होऊ शकतो, गॅप डाऊन होऊ शकतो इथपर्यंत twenty six thousand one one झिरोपर्यंत gap down होऊ शकतो. मग कदाचित तो थोडासा खाली येईल आणि इकडे जी लोकं आहेत जी बसलेली आहेत twenty six thousand zero five eight इथपर्यंत येईल आणि ह्यांची स्टॉप लॉस हिट करून कदाचित पुन्हा वरती जाऊ शकतो. ठीक आहे. त्यानंतर बघूया आपण C N X finance, C N X finance, C N X finance service. चला, ह्या अगोदरचे काही लेवल होते, आपण ह्या उडवूयात आणि बघूयात. हा आहे रेजिस्टन्स, हा आहे एक रेजिस्टन्स. पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवर जरा बघूया. येस, पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवर छान दिसतं. तर इथे twenty four thousand eight eight वनच्या आसपास मार्केट सपोर्ट घेत आहे आणि हा एक त्याचा सपोर्ट आहे इथे twenty four thousand eight one six. Market खूप खाली आलं होतं आणि इथूनच मार्केट असं वरती वरती गेलं. आणि जर आपण एक वरून पुन्हा एक ट्रेंड लाईन ड्रॉ करूया, ह्यालाच असं सपोर्ट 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 घेऊन चाललेलं आहे. जर मार्केट समजा गॅपअप झाला, नॅ जसं निफ्टी बँक ट्वेंटी फाय थाउजंडच्या आसपास गॅपअप झालं तर मार्केट पुन्हा तिथून ज्या लोकांनी पुट बाय केलं असेल किंवा हेज केलं असेल एक साईड कवर करण्यासाठी, ते लोक कॉल बाय करतील आणि market twenty five thousand seventy eight, twenty five thousand one one सेवनपर्यंत जाऊ शकतं. ठीक आहे, जर गॅपअप झाला तर. जर इथेच कुठेतरी आसपास ओपन झाला तर मग market twenty four thousand eight eighty सिक्सला resistance support घेऊन, इथे सपोर्ट घेऊन रेंगाळून मार्केट इथं ब्रेक करू शकतं किंवा इथं सपोर्ट घेऊन इथे जाऊ शकतो. ठीक आहे. जर जर मार्केट डायरेक्ट गॅप डाऊन झाला कुठे, म्हणजे समजा twenty four thousand eight one सिक्सच्या इथेच गॅप डाऊन झाला तर मिनिमम मार्केट खाली जायला इथपर्यंत जायला हरकत नाही आहे. म्हणजे हे twenty four thousand seven two one आणि त्यानंतरनं twenty four thousand five seventy फोरपर्यंत market जायला हरकत नाही आहे डाऊन साईडला. ठीक आहे. चला तर मित्रांनो, काही कोणते तरी असे छान असे ब्रेकआउट स्टॉक आहेत, कोणते आहेत ते आपण बघूयात. चंबल फर्टिलायझर, हो चंबल फर्टिलायझर. बघा, जर आपण डेली टाईम फ्रेमवर पाहाल ना, चंबल फर्टिलायझरने असा खूप छान असा रेक्टँगल बनवलेला आहे, खूप छान असा रेक्टँगल बनवलेला आहे.
आणि जेव्हा मार्केट असं रेक्टँगल बनवतो, म्हणजे फाय थर्टी नाईनच्या आसपास आहे, कदाचित उद्या कदाचित उद्या एक अशी छो मोठीशी अशी ग्रीन कॅन्डल बनवू शकतो आपण. ह्याला ग्रीन कॅन्डल कलर देऊया मस्तपैकी, सेम टू सेम वाटणार नाही पण ग्रीन कॅन्डल, ठीक आहे, असा उद्या बनवू शकतो. आणि जर असा बनला उद्या, कारण इकडे खूप लोकांनी सेलिंग करून ठेवलेली असेल फाय सिक्स्टी टू फाय फिफ्टीच्या आसपास, आणि जर फाय थर्टी नाईनची लोकं निघतील, ठीक आहे, तर फाय थर्टी नाईन ब्रेक होईल त्याचा रेजिस्टन्स, तर नियरली five ninety five six हंड्रेडपर्यंत target target असेल. इथे खूप छान अशी मोठी कॅन्डल पण बनू शकेल, ठीक आहे. तर मला असं वाटतं की नियरली सिक्स हंड्रेडपर्यंत जायला पाहिजे. जर त्या फाय थर्टी नाईन ब्रेक केला, आधी थोडे क्वांटिटी घ्या, घेऊ शकतो आपण, आणि नंतर फाय सिक्स्टी टू ब्रेक केला, नंतर थोडी क्वांटिटी घेऊ शकतो, नंतर दोन्ही ॲव्हरेज होईल आणि आपल्याला five ninety seven six hundred हे पहिलं मिनिमम टार्गेट येऊ शकतं, ठीक आहे. आपण वीकली टाईम फ्रेमवर बघूया कुठे अगोदर गेला आहे का नाही. अगोदर गेलेला नाही आहे. ऑल टाईम हायच्या इथे तो स्ट्रगल करतो आहे. तर एक फ्लॅग अँड पोलने हे पहिलं तर झालेलं आहे, आता बहुतेक सिक्स हंड्रेड टार्गेट यायला हवं. त्यानंतर मित्रांनो आहे प्राज इंडस्ट्री. प्राज इंडस्ट्रीकडे इंडस्ट्रीमध्ये खूप असा छान पॅटर्न झालेला आहे. प्राज इंडस्ट्री बघा, डेली टाईम फ्रेमवर डेली टाईम फ्रेमवर बघूया, तुम्हाला दिसेल डेली टाईम फ्रेमवर एक पॅटर्न आहे. बघा किती मोठी कॅन्डल ती, अगा गा गा बाबा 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 किती किती मोठी कॅन्डल आहे. चला तर ब्रश घेऊया, हा शोल्डर हा आहे, नाही आपण डब्ल्यू पॅटर्न मला म्हणायचं होतं, ठीक आहे, असा ब्रेक करू शकतो. मी सगळं उडवतो आणि पुन्हा इथे ड्रॉ करतो. हां, एट झिरो वन जरा वीकली टाईम फ्रेमवर जाऊन बघून बघूया का कधी गेला आहे का अगोदर, नाही, म्हणजे हाच त्याचा ऑल टाईम हाय आहे. आणि बघा छान अशा कॅन्डल बनलेले आहेत, ग्रीन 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 ग्रीन, मस्त ग्रीन कॅन्डल म्हणजे बाईंग कॅन्डल, ठीक आहे. तर डेली टाईम फ्रेमवर बघूया आपण, जर आठशे बारा ब्रेक केला ना मित्रांनो, म्हणजे स्वतःचा हाय शुक्रवारचा जर स्वतःचा आठशे तेवीसच्या दरम्यान जर ब्रेक केला तर मार्केटला हजार हजार जायला कोणीच थांबवू शकत नाही. कधी जाईल नाही सांगता येत, पण हजार जाणार. कधी कधी काय होतं, मार्केट खूप दिवस कन्सोलेशन करतं आणि दोन तीन दिवसातच टार्गेट देतं. कदाचित मार्केट वरती जाऊन परत सपोर्ट घेऊन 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 एक मोठी ग्रीन कॅन्डल बनवू शकतो, ठीक आहे. त्यानंतर एक आहे खूप छोटासा स्टॉक आहे पण खूप दमदार स्टॉक आहे, एल टी एफ फायनान्स. फायनान्सचे स्टॉक बघत असाल ना खूप असे वरती चाललेत बघा. जर आपण हे सगळं ड्रॉ रिमूव्ह करूया, डब्ल्यू म्हणजे वीकली टाईम फ्रेमवर जाऊया, तर बघा हा त्याचा खूप मोठ स्वतःचा हां, हाय म्हणजे किती आहे? दोन हजार सतरा. अगं का दोन हजार सतरा दोनशे जर ब्रेक केला ना लय तुफान जाणार आहे. तुफान म्हणजे केवढा सांगतो. कधी कधी काय होतं, आपण एक ट्रेंड लाईन ड्रॉ करूया. इथून इथून इथपर्यंत जेवढा डीप गेलेला आहे मार्केट तेवढाच डीप करेक्ट होतो. म्हणजे एवढा मार्केट वरती करेक्ट म्हणजे मला म्हणायचं की मार्केट वरती जातो. म्हणजे थ्री थर्टी नाईन ह्याचं टार्गेट आहे. जर त्याने दोनशे ब्रेक केला तर मिनिमम क्वांटिटी घेऊया आणि जर वरती वरती चालला तर थ्री थर्टी नाईन. हा हा पण एक थोडासा स्लो मुव्हिंग आहे. आपण बघू शकतो की इथे बघा खूप त्याने असं कन्सोलिडेशन केलं, ठीक आहे. मग कंटिन्युअस वरती गेला, परत खाली आला, परत इथे कन्सोलिडेशन छोटंसं केलं, परत कंटिन्युअस वर गेला आणि परत आता मार्केट वर जाण्याच्या वाटेला लागलेला आहे वाटेला लागला आहे. ठीक आहे. तर जर डेली टाईम फ्रेमवर बघतोय ना आपण तर अरे वा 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 डिव्हिडंड पण देतो. किती रुपये? हो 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 अडीच रुपये डिव्हिडंड पण देतो. तुम्ही माझ्या मते आपण जर इथे असं ह्या ह्या स्टॉकमध्ये एल टी फायनान्स, आणि मी कुठेतरी वाचलंही होतं की फायनान्स कंपन्यांना खूप अच्छे दिन आने वाले, खूप चांगले दिवस येणार आहेत. तर दोनशेच्या वरती गेला तर मार्केट तुफान असं कुठपर्यंत तीनशे चाळीसपर्यंत जाण्याची आशंका आहे. ठीक आहे. तर मित्रांनो अशा छान छान अपडेटसाठी नक्कीच आपला स्वतःचा the real trader like share आणि सबस्क्राईब करा. Thank you.